नंदुरबार जिल्हा परिषदेसह सहा पंचायत समितींवर आजपासून प्रशासक राज. महाराष्ट्र शासनाचे प्रधान सचिव एकनाथ डवले यांनी दिले आदेश. सीईओ पाहणार जिल्हा परिषदेचे काम तर पंचायत समितीचे बीडीओ. नंदुरबार जिल्हा परिषदेची व जिल्ह्यातील सहा पंचायत समितींमधील विद्यमान सभागृहाची मुदत काल दिनांक पंधरा जानेवारी रोजी संपली आहे. यामुळे आजपासून दिनांक सोळा पासून जिल्हा परिषद व पंचायत समितीवर प्रशासक राज असणार आहे. नंदुरबार जिल्हा परिषदेवर मुख्य कार्यकारी अधिकारी सावण कुमार तर सर्व पंचायत समितींवर बीडीओ प्रशासक म्हणून कामकाज पाहणार आहेत. नवीन निवडणुका होऊन सभागृह अस्तित्वात येईपर्यंत प्रशासक राज राहणार असल्याचे महाराष्ट्र शासनाचे प्रधान सचिव एकनाथ डवले यांनी दिलेल्या आदेशात नमूद करण्यात आले आहे. राज्यातील अकोला, धुळे, नंदुरबार, वाशिम, नागपूर व पालघर या जिल्हा परिषद व त्या अंतर्गत येणाऱ्या चौवेचाळीस पंचायत समितींची मुदत संपली असल्याने यावर आता प्रशासक राज असणार आहे. सन दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस या पंचवार्षिक कालावधीत नंदुरबार जिल्हा परिषदेची पहिली सभा दिनांक सोळा जानेवारी रोजी घेण्यात आली होती. त्यानुसार काल दिनांक पंधरा जानेवारी रोजी नंदुरबार जिल्हा परिषदेचा तसेच त्या अंतर्गत येणाऱ्या अक्कलकुवा, धडगाव, शहादा, तळोदा, नवापूर व नंदुरबार या पंचायत समितींची मुदत देखील संपली आहे. यामुळे नमूद स्थानिक स्वराज्य संस्थांवर आजपासून प्रशासक राज असणार आहे. खरे तर मुदतीआधी निवडणूक होणे अपेक्षित होते, मात्र सद्यस्थिती पाहता ही निवडणूक मुदतीपूर्व होऊ शकले नाही. नंदुरबार जिल्हा परिषदेत दिनांक सोळा जानेवारी दोन हजार वीस रोजी तत्कालीन जिल्हा परिषद अध्यक्षा ॲडव्होकेट सीमा वळवी यांनी कार्यभार घेतला होता. त्यावेळी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या गटाच्या साथीने काँग्रेसची सत्ता जिल्हा परिषदेवर स्थापन झाली होती. तर त्यानंतर बदललेल्या राजकीय परिस्थितीमुळे काँग्रेसच्या साथीने भाजपाने जिल्हा परिषदेवर सत्ता स्थापन केली होती. अध्यक्षा म्हणून डॉक्टर सुप्रिया गावित तर उपाध्यक्ष म्हणून सुहास नाईक यांनी सुमारे अडीच वर्ष कार्यभार सांभाळला. काल विद्यमान सभागृहाची मुदत संपली आहे. त्यातच आता राज्यात बदललेली राजकीय परिस्थिती, नुकतेच स्थापन झालेले सरकार यामुळे सद्यस्थिती निवडणूक प्रक्रियेची कोणतीही चिन्ह दिसून येत नाहीत. दरम्यान सरकार स्थापनेनंतर काही जिल्हा परिषदांच्या विद्यमान सभागृहाला मुदतवाढ देण्यात आली होती. मात्र नंदुरबार जिल्हा परिषदेबाबत सामान्य प्रशासन विभागाला याबाबतचे कोणतेही आदेश प्राप्त झाले नसल्याचे सांगण्यात आले. यामुळे आता नवीन निवडणुका होऊन सभागृह अस्तित्वात येईपर्यंत जिल्हा परिषद व पंचायत समितीवर प्रशासक राज असणार आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.